सणासुदीचो पाऊस नसात तर पाऊस कसलो. मग उगवाना घिरला कांबळा खोळ नाही तर अंगार कोट चढवलेनी वाटचालीक सुरुवात केली. तर नाक्यार चौचाकी गाडयांच्या रहदारीत आमचा गुताळ झाला. मग पुढे तरंदळे भरणी गाव करीत चाफेड गावातनी पिंपळवाडीत पोचलो. मग काय, आपणाक जावचा होता ता classic physique body builder Omkar Jamsandekar यांच्याकडे. तर औंधू ओमकारान सजावट स्वरूपात गुफेचो देखाव केला नव्हतो आणि त्याच्यात आपलो पाहुणो गणराय. मग चंद्यांनी मिया गणरायाचा मनोभावे दर्शन घेतला आणि प्रसादेचो आस्वाद घेऊन बाहेरचो परिसर म्हणजे साक्षात स्वर्ग. नारळ पोफळीची झाडा नि त्याच्यात नि आपल्या संततीन व्हावणारो व्हाळ ह्या एवढा सगळा होया तर नाही म्हणाक आजच्या घडीक दोन एक हजार मोजूक होय. नि आजकाल पावसान वेगळाच रूप धारण केले ना. नि आज ओमकारच्या घराकडे जेवणाचो बेत, तर जेवणाचो आस्वाद चंदू सहित ओमकारच्या भावासोबत घेतलो. हे ओमकारची आजोबांनी ह्या पिढीक नजरअंदाज करून कसा जमात. मग कसा असता देवाणघेवाण कधी ना कधी होकच होई, नाही तर म्हणतात संबंधांका तडो जाता. नि जवळपास एखादो जिन्नस पदार्थ होय तो दुकान देखील नाही. नि हा तर आयनल गावात नि कसा प्रत्येकाकडे गाडी घोडो नाही, तर पायगाडी ह्या दोन गावांका जोडणाऱ्या पुलावर ना जावचा म्हणजे मानेर टांगती तलवार. चाफेड गावातल्या अधिकाऱ्यांनी ह्याच्यावर लक्ष टाकणं खरोखरच गरजेचा. बाकी चाफेड गाव सुंदर, ग्रामपंचायत एक नंबराक दिसाक नि ग्रामपंचायतीच्या पुढल्या हातेन गावातल्या वाड्यांची नावा नि वाडीत खयच्या आडनावाची माणसा रवतत ह्या एक न बघलेला बहु गावला. बाकी गाव निसर्गरम्य परिसरात ना एकच नंबराक. मग आम्ही आपले गाव भरणी गाव तरंदळे करीत तीन तिगडी काम बिगडी करीत आपल्या जैसे ते जाग्यार इलव. चला तर मग मी येते आता उद्या.